देखील झाले आणि खास करून हमरापूर विभाग प्रीमियर लीगमध्ये आयकॉन बॅट्समनच्या कॅटेगरीमध्ये या खेळाडूला आपण पाहतो. आणि आता उभरता सितारा आणि खरं तर वरेडी टेनिस बॉल क्रिकेटचे भवितव्य मैदानाच्या आतमध्ये आपण जरूर पाहतोय. फिरून खेळण्याचा प्रयत्न, दोन्ही यंग टॅलेंट खेळाडू मैदानाच्या आतमध्ये जरूर पाहायला मिळतात, परंतु एक मोठा संघ त्यांना फाईट करतोय. श्रीराम बलवली म्हटलं की बलवली गावामध्ये भरपूर खेळाडू, मग देव असेल, वैजनाथ असेल, दिलीप असेल, सागर असेल. अर्थातच या मॅचचा जर का आपण विचार केला तर अमीर सारखा खेळाडू असेल, प्रकाश असेल, असे बरेचसे खेळाडू खरं तर टेनिस बॉल क्रिकेटसाठी बलवली गावाने दिलेत आणि त्याचा अभिमान आहे आम्हाला. जिथे विभागात सर्वाधिक पारितोषिकं जर का कोणी मिळवले असतील तर बलवली गावाने असं आपण म्हणूया. सध्याच्या घडीला खरं तर भरपूर फॉर्ममध्ये असणारा संघ. चांगला फटका आहे, क्षेत्ररक्षक निवडलाय, अगदी त्याच्या हातात चेंडू जाऊन थांबलाय. नंबर वन ची जर्सी परिधान केलेला खेळाडू मितेश म्हात्रेने पकडलाय झेल आणि आदेश कोहलीचा संपलाय खेळ. नवीन फलंदाज तिसऱ्या क्रमांकावरती राज कोहली. खरं तर मागच्या मॅच मध्ये ज्या खेळाडूला प्लेअर ऑफ the match सामनावीरचा किताब मिळाला तो हा खेळाडू खरं तर मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. एक षटक आणि तीन चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. अर्थातच अठरा चेंडूंचा हा सामना आहे, नऊ चेंडूंचा खेळ समाप्त झाला, अद्यापही नऊ चेंडूंचा खेळ बाकी असेल. चांगला फटका आहे, परंतु वाईडिश लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक उभा होता, त्यांनी पकडलाय झेल. बॅक टू बॅक आणखी एक धक्का बसेल टीम वरेडी संघाला.
विकेट गमावली टीम वरेडी संघाने. पंधराला दोन ही धावसंख्या स्कोर कार्डवरती आपण पाहतोय. नवीन फलंदाज ओमकार हा खेळाडू ऑन स्ट्राईकला आपला पाहायला मिळेल.
कुमार पाटील,
सो कुमार आहे, चला नावात थोडी मिस्टेक.
कुमार पाटील.
कुमार पाटील डाव्या हाताचा फलंदाज. खरं तर आम्ही फक्त स्क्रीनवरती पाहत होतो आणि थोडं लक्ष नव्हतं आमचं असं म्हणावं लागेल. कुमार the legend, डाव्या हाताचा खेळाडू, बरेच वर्ष ज्यांनी क्रिकेटसाठी दिलेत, एक आयकॉन खेळाडू. मग त्याची गोलंदाजी तुम्ही पाहिली असेल, त्याची फलंदाजी, डाव्या हाताचा विस्फोटक खेळाडू आणि स्विचिटसाठी प्रसिद्ध असणारा खेळाडू आपण पाहतोय. ऑफस्टिकच्या बाहेर चेंडू होता आणि चौथ्या पाचव्या स्टंपवरती चेंडू पडला आणि किपरच्या ग्लोव्हमध्ये जाऊन थांबलाय. It's a dot ball.
Maiden मेडन होऊ शकते.
निर्धाव चेंडू आलाय. या षटकात जर का आपण विचार केला तर पाच चेंडूमध्ये एकही रन्स आली नाहीये.
पाचही डॉट बॉल.
दोन विकेट जरूर मिळाल्यात. फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहे. थ्री विकेट्स मेडन षटक. एकदा जोरदार टाळ्या उद्या गोलंदाजासाठी. आदित्य हे षटक आपण पाहिलं, खरं तर या स्पर्धेतील पहिलं मेडन षटक आणि या सोबतीला आलेले तीन विकेट्स देखील पाहायला मिळालं. What a fantastic bowling. Yes D J please.